आपण हनुमानांना बालब्रह्मचारी म्हणून ओळखतो, पण तुम्हाला माहिती आहे का आपल्या हनुमानांचं पण लग्न झालं होतं. आणि हो, भारतामध्ये हनुमानांचं आणि त्यांच्या पत्नीचं मंदिरसुद्धा आहे. नाही ना माहिती? चला मी सांगतो. तर झालं असं, सूर्यदेवांना नऊ विद्या येत होत्या आणि तेच नऊ विद्या शिकण्यासाठी hanuman सूर्यदेवांकडे गेले. सूर्यदेवांनी हनुमानांना नऊ मधल्या पाच विद्या तर शिकवल्या, पण बाकीचे चार विद्या शिकण्यासाठी हनुमानांना विवाहित असणे खूप गरजेचे होते. पण आपल्या hanuman तर आजीवन ब्रह्मचारी. अशी अट ऐकून hanuman बेचैन झाले. त्यांची ही मनस्थिती पाहून सूर्यदेवांनी हनुमानांना आपल्या मुलीशी विवाह करण्याचा प्रस्ताव मांडला. त्यानंतर हनुमानाचं लग्न सूर्यदेवाची पुत्री सुवर्चला हिच्यासोबत होतं. विवाहानंतर hanuman नऊच्या नऊ विद्या शिकतात आणि विवाहानंतर सुद्धा hanuman पूर्णपणे ब्रह्मचारीचं पालन करतात. आणि देवी सुवर्चला एक तपस्वी असल्यामुळे कित्येक वर्ष तपश्चर्या करण्यासाठी जातात. तेलंगणाच्या खम्मम डिस्ट्रिक्टमध्ये येलंडू या गावात hanuman आणि सुवर्चला देवींचं एक प्राचीन मंदिर आहे आणि त्या मंदिराची अशी मान्यता आहे की कुठल्याही नवविवाहित जोडप्यांनी जर तिथे जाऊन दर्शन घेतले तर त्यांच्यामध्ये नेहमी सुख, शांती आणि प्रेम नांदेल. हनुमानांचं आणि सुवर्चला देवींचं भारतामध्ये असेच अजून तीन मंदिर आहेत. जर तुम्हाला माहिती असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचेल. आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय bajrangbali.